शुभविवाह या मालिकेच्या 11 एप्रिलच्या भागामध्ये रागिणी सांगत असते, भूमी म्हणजे उद्या आपल्यासाठी खूप मोठा सण आहे, त्यामुळे या सगळ्याची तू जबाबदारी घे बरं का, आणि सगळं काही सागर संगीत पार पडेल हे मात्र बघ, कारण उद्या आपल्यासाठी घरामध्ये खूप मोठा दिवस आहे. असं म्हणत आता मात्र रागिणी भूमीवरती सगळी जबाबदारी सोपवते. त्यावरती मानसी म्हणते, म्हणजे आजी उद्या आम्हाला ताईचं सगळं ऐकावं लागेल का? आजी म्हणते, तर म्हणजे ती या घरची हाऊस मॅनेजर सोबत तुमच्या दोघींची मोठी बहीण आहे ना, तिला सगळं सगळं चांगलं समजतं, त्यामुळे तुम्ही दोघींनी तिचं सगळं ऐकायचं. असं म्हणत आजी आता चांगलंच इकडे पौर्णिमाकडे पाहत इशारा देते. मग मानसी पौर्णिमाला इशारा करते, बघितलंस ना, आपल्याला ताईचं सगळं ऐकावं लागेल. पौर्णिमाचा चेहरा पडतो. त्यावरती आजी म्हणते, माहिती आहे का भूमी, म्हणजे 35 वर्षानंतरची आजची ही गुढी आहे ना, ही खूप स्पेशल गुढी असणार आहे, म्हणजे आजच्या गुढीला वेगळंच महत्त्व आहे आणि त्यासाठी तू ना आकाशच्या रूममध्ये जी बॅग वगैरे आहे ना, त्याच्यामध्ये गुढीचं सगळं सामान आहे, ते सगळं सामान तू खाली काढून ठेव. यावरती भूमी सांगते, हो आजी, तुम्ही म्हणाल तसंच होईल. मग आता इकडे भूमी आकाशच्या रूममध्ये सगळं सामान काढण्यासाठी येते. त्यावेळेला रागिणी म्हणते, आई अगं इतकं काय खास आहे, म्हणजे 35 वर्षामध्ये आपण तर नेहमीच गुढी उभारतोय, मग आज इतकं असं खास काय झालं की ज्याच्यामुळे तुला ही गुढी खूप स्पेशल वाटते? आजी म्हणते, कसं आहे ना, इतके वर्ष म्हणजे गेली 6 वर्ष तू ही गुढी उभारतेस, पण आता माझा आकाश परत आलेला आहे. आकाश परत आल्यामुळे या सगळ्याचा मान आता आकाशला मिळणार आहे. फायनली महाजनांच्या मुलांच्या हातून आज मात्र गुढीची स्थापना होणार आहे. मला खूप आनंद वाटतोय. यावरती रागिणी म्हणते, आई तू कितीही विचार केलास ना मनातल्या मनात, तरी सुद्धा तुला एक गोष्ट कळायलाच पाहिजे की या महाजन इंडस्ट्रीजची सर्वेसर्वा मालकीण मीच आहे आणि माझ्याशिवाय कुणाचं काही पान हलू शकत नाही. आई तू सुद्धा काही करू शकत नाहीस. असं म्हणत रागिणी मनातल्या मनात आता मात्र इकडे विचार करते आणि निघून जाते. तोपर्यंत आजी सुद्धा निघून गेलेली असते. पौर्णिमा आता इकडे मानसीच्या इथे येते. मानसी तिला थांबवते आणि म्हणते, एक लक्षात घे, किती काही म्हटलीस ना तरी ताई या घरची मोठी सून आहे आणि तिचं तुला ऐकावंच लागणार आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, तू नको मला सांगू, नाही तर हे बघ तुला असं वाटत असेल ना तर मी आत्ताच आत्ता तिला जाऊन सांगते की तू मोठी सून आहेस ते. मानसी म्हणते, बास झालं, नको ते उद्योग करू नको, जे काही केलेस ना उद्योग तेच आमच्यासाठी खूप आहेत, म्हणून या सगळ्यामध्ये पुन्हा काही नव्याने करण्याचा तू प्रयत्न करू नकोस, पाया पडते मी तुझ्या. पौर्णिमा म्हणते, झालं, लगेच माघार घेतलीस, लगेच कोणत्याही गोष्टीची माघार अशी घ्यायची नसते. असं म्हणत पौर्णिमा आता इकडे मानसीला मुद्दाम चिडवते.
तोपर्यंत भूमी आता आकाशच्या रूममध्ये येते आणि रूममध्ये सगळं सामान आता ती आकाशच्या काढायला लागते जे आजीने सांगितलेलं असतं आणि ते एका बॅगेमध्ये असतं. म्हणून आता भूमीवरती चढते आणि आता भूमी ती बॅग काढण्यासाठी प्रयत्न करत असताना छोट्याशा टेबलवरून तिचा आता तोल जायला लागतो. तो तोल जात असताना आकाश तिकडे येतो आणि अचानकपणे तो भूमीला अचूक सावरतो. आता मात्र भूमीला पडता पडता आकाशने सावरल्यामुळे आकाशच्या पायावरती ती बॅग पडते आणि आता पायाला थोडासा क्रॅक जातो. आकाश कळवळतो. भूमी त्याच्या जवळ येते. आकाश काय झालं, आकाश काय झालं असं म्हणत ती आता आकाशच्या जवळ येते. ताबडतोब डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टरांना बोलवल्यावरती डॉक्टर आता ताबडतोब आकाशवरती इलाज सुरू करतात. आकाशवरती इलाज सुरू केल्यावरती डॉक्टर त्याचा एक्सरे सुद्धा काढून आणतात. एक्सरे मध्ये आकाशच्या गुडघ्याला थोडं हेअरलाईन क्रॅक गेलेला असतो आणि या सगळ्यामुळे मग मात्र आता आकाशची तब्येत अधिकच खराब होते आणि आकाशला व्हीलचेअरवरती बसण्यासाठी सांगितलं जातं. आकाश म्हणतो, नाही नाही डॉक्टर, व्हीलचेअरवरती मी नाही व्हीलचेअरवरती बसू शकत. डॉक्टर म्हणतात, हे बघा, जर तुम्हाला लवकर बरं व्हायचं असेल ना तर तुम्हाला व्हीलचेअरचा आधार हा घ्यावाच लागेल, कारण या सगळ्यामध्ये तुम्ही लवकर बरं होणं हे महत्त्वाचं आहे ना, त्यामुळे व्हीलचेअरवरती बसून का होईना गोळ्या उपचार घेऊन तुम्हाला बरं व्हायला हवे. यावरती आकाश मग या सगळ्यासाठी तयार होतो, पण भूमीला स्वतःलाच खूप राग येतो. म्हणजे आपल्यामुळे हे सगळं घडलं, आपल्यामुळे आकाश पडला, याचं तिला खूप वाईट वाटतं आणि ती स्वतःलाच दोष देत रडत असताना आता मात्र आकाश हे सगळं पाहतो. डॉक्टर सगळं प्रिस्क्रिप्शन देतात आणि आता तिकडून निघून जातात. डॉक्टर निघून गेल्यावरती मग मात्र रागिणी सांगते, मी सगळी औषधं आणायला अथर्वला सांगते असं म्हणत रागिणी आत जाते. इकडे आजी आकाशला सावरत असते. त्याच वेळेला भूमी समोर येते. आजी सांगते, हे बघ, आता जास्त धावपळ करून तुला चालणार नाहीये, स्वतःची काळजी घे बरं तू बाळा असं म्हणत असताना भूमी रडत आकाशच्या समोर येते आणि सॉरी आकाश, हे सगळं माझ्यामुळे झालं, खरंच मला माफ कर. आकाश म्हणतो, ए भूमी, वेड लागले का तुला, काहीही काय बोलतेस, तो जस्ट एक ॲक्सिडेंट होता, तू या सगळ्यामध्ये स्वतःला बिलकुल दोषी धरू नकोस, खरंच मी तुला सांगतो माझा तुझ्यावरती काही राग नाहीये. पण भूमी म्हणते, नाही, आज माझ्यामुळे तुला असं पाडव्याच्या वेळेला असं गुडघा धरून बसायला लागलंय. यावरती आकाश म्हणतो, अगं या गुडघ्याची काय बिशाद आहे मला हे करायची, मी लवकरच ठणठणीत बरा होईल, फक्त तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. इकडे आता रागिणी आकाशचा एक्सरे पाहत पौर्णिमाला म्हणते, बघितलंस बघितलंस म्हणजे मी काहीही न करता नियतीने बरोबर दान आणून माझ्या पदरामध्ये टाकून ठेवलेलं आहे. आता आकाश इथे कायमचा बेडवरती पडून राहील आणि महाजन इंडस्ट्रीची धुरा सांभाळायला मी मात्र तयार राहीन. बघितलंस ना नशीब माझं, असं म्हणत रागिणी आता ब्युटी क्वीन बघ माझं नशीब असं म्हणत पौर्णिमाला हिणवत असते. पौर्णिमा म्हणते हो हो, पण तेवढ्यात अभिजित बाहेर येतो आणि पाहतो तर काय, बाहेरनं स्पेशल फोर्स पोलीस ऑफिसर आलेले असतात. आता स्पेशल फोर्स पोलीस ऑफिसर आपल्या इथे काय करतायत? अभिजितला जरासा धक्काच बसतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, म्हणजे आकाशने माझी पोलीस कंप्लेंट केली की काय? आणि या सगळ्यामध्ये जर मला अडकवण्याचा आकाशचा प्लॅन असेल आणि नेहमीप्रमाणे आईने हात वरती केले तर नाही नाही, मला आता परत तुरुंगामध्ये जायचं नाहीये असा विचार करत आता पोलिसांना बघून घाबरून अभिजित ताबडतोब आता रागिणीच्या रूममध्ये येतो. तोपर्यंत पोलीस ऑफिसर दोघं जण असतात, स्पेशल पोलीस ऑफिसर असतात, म्हणजे ते CID असतात. ते आता इकडे महाजनांच्या घरामध्ये येतात. तोपर्यंत भूमी रडत असते. आकाश म्हणतो, भूमी अगं तू स्वतःला गिल्ट करून घेऊ नकोस, ॲक्सिडेंट व्हायचा असताना तर तो कुठेही झाला असता, त्यासाठी स्पेशल काही कारण लागत नाहीये आणि तू मुद्दाम केलंयस का? तू काही मुद्दाम केलेलं नाहीयेस आणि ह्या गुडघ्याला मला असा हा गुडघा खरंच थांबवू ठेवू शकत नाही, मी यातून पटकन बरा होईल, तू मात्र रडू नकोस. यावरती आजी म्हणते, पण एक आहे मात्र, आकाशची काळजी घ्यायला इथे 24 तास कोणीतरी हवे आहे. म्हणजे कसं आहे ना, जर का इथे त्याची बायको असती तर. यावरती आकाश म्हणतो, झालं आजी, तुझं बायकोचं नवीन हे सुरू झालं. यावरती भूमीचा हात धरत आकाश म्हणतो, ठीक आहे, भूमीला काही 24 तास ते थांबायला जमणार नाहीये ना, नाहीतर भूमीने नक्कीच माझ्यासाठी इतकं सगळं केलं असतं. यावरती मग मात्र आता लगेच इकडे मानसी म्हणते, असं कसं जीजू, ताई थांबू शकते ना 24 तास तुमच्यासाठी इथे? आजी म्हणते, भूमी अगं जमेल का तुला, कारण तू इथून गेल्यावरती हा मुलगा कोणाचं ऐकणार नाही आणि म्हणून तुला इथे थांबायला जमेल का? यावरती भूमी आता हो नाही करता करता फायनली तयार होते. मानसी म्हणते, खरंच आहे, कारण मला जायला लागतं कॉलेजला, मग इथे आकाश भाऊजींची काळजी कोण घेणार? ताई तू असशील ना तर आकाश भाऊजींची व्यवस्थित काळजी घेता येईल. फायनली भूमी तिकडे थांबायला तयार होते, पण फार दिवस मला जमणार नाही, जितके दिवस जमेल तितके दिवस मी नक्की करेन असं म्हणते. मग भूमी निघून गेल्यावरती आजी आकाशला म्हणते, झालं काम फत्ते, पण काय रे तुला आजचाच दिवस सापडला होता का? म्हणजे बघ ना, आज तुला ना या सगळ्यामध्ये गुढीपाडव्याची पूजा करताना मला पाहायचं होतं, पण बघ ना कसं नशीब ते. आकाश म्हणतो, अगं पण या सगळ्यामध्ये चांगली गोष्ट झाली ना, बघितलंस ना भूमी आता 24 तास इथे थांबणार आहे, ही माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे आजी, असं म्हणत आकाश आजीसोबत बोलत असतो. तोपर्यंत इकडे आता अभिजित येतो आणि आई आई तू इकडे ये, जाऊ नकोस, मला वाचव. अभिजितला रागिणी म्हणते, काय झालंय? यावरती अभिजित म्हणतो, अगं पोलीस आलेत, पोलीस बाहेर. आता मागच्या वेळेला ज्याप्रमाणे माझी साथ सोडून दिलीस तशी माझी साथ आत्ता सोडू नकोस, कारण आत्ता माझी साथ सोडलीस तर मला इथे बघायला कोणीच नाहीये. आकाशने पोलीस बोलवलेत आणि मला तो पोलिसांच्या ताब्यात देईल, मग मात्र मला त्या जेलमध्ये सडायला लागेल. आता नाही ग आई, मला जेलमध्ये सडायचं नाहीये. रागिणी म्हणते, काय आकाशने हे सगळं केलंय?
थांब, मला बघायला पाहिजे नक्की काय गोष्ट घडले ते. असं म्हणत मग मात्र रागिणी आता अभिजितला घेऊन तिकडून निघते. तोपर्यंत CID officer आता इकडे समोर येतात आणि भूमीच्या समोर दत्त म्हणून उभे राहतात आणि म्हणतात, आकाश महाजन, आकाश महाजन यांची आम्हाला भेट घ्यायची आहे. भूमी म्हणते, आकाश महाजन आहेत आतमध्ये, पण त्यांचा ना एक छोटासा ॲक्सिडेंट झालाय, त्यामुळे सध्या ते तुम्हाला भेटू शकत नाहीत. यावरती पोलीस ऑफिसर म्हणतात, पण आम्हाला त्यांना भेटणं खूप गरजेचं आहे, कारण काहीही झालं ना तरी आम्हाला त्यांची भेट ही घ्यायलाच पाहिजे आणि यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. भूमी म्हणते, काय महत्वाचं एवढं काम आहे? पोलीस ऑफिसर म्हणतात, हे आम्ही त्यांनाच भेटून सांगू. असं म्हणत आता भूमी विचार करते की आकाशला भेटायला पोलीस ऑफिसर का आले असतील, भूमीला काहीच कळत नाही. मग मात्र इकडे आजी आकाशला सांगत असते, मला खूप वाईट वाटतंय रे, म्हणजे या सगळ्यामध्ये बघ ना, आज तुझी पहिली गुढी उभारायची होती इतक्या दिवसानंतर, पण या सगळ्यामध्ये तू असा इथे आजारी पडलास, कसं वाटतं बरं हे? आकाश म्हणतो, आजी काळजी करू नकोस, पुढलं वर्ष आहे ना गुढी उभारण्यासाठी, मी नक्की पुढल्या वर्षी ही गुढी उभारणार, तू कसलीही चिंता करू नकोस. असं चाललं असतं ना तिकडे आता रागिणी येते, आकाश आकाश तू काय केलंस, तू अभिजितला पकडण्यासाठी पोलिसांना बोलवलंयस का? अरे त्याने जे काही केलं ना त्यासाठी मी तुझी माफी मागते, मी माफी मागते, पण तू अभिजितला पोलिसात देऊ नकोस रे. अरे त्याने जो गुन्हा केलाय तो आपण घरच्या घरी निस्तरूया, पण असं करून तू उगाच आपलं सगळं भांडं आहे ते बाहेर का फोडतो आहेस? आकाश म्हणतो, आत्या तू शांत हो, मी कोणत्याही पोलिसांना बोलवलेलं नाहीये. रागिणी म्हणते, मग बाहेर पोलीस ऑफिसर आले ते कोण? असं म्हणत रागिणी आता इकडे आकाशला घडलेली सत्य परिस्थिती सांगते. त्यावेळेला आकाश म्हणतो, आत्या तू पॅनिक होऊ नकोस, तू हात जोडू नकोस. रागिणी हात जोडून उभी असते आणि काहीही घडलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या अभिजितने काहीच केलेलं नाहीये. अरे म्हणजे जे काही आहे त्याला आपण घरी शिक्षा देऊ ना, तू या सगळ्यामध्ये बाहेर का त्याला ओढतोयस? आकाश म्हणतो, आत्या एक मिनिट शांत हो. पण तिकडे आता खूप मोठा गोंधळ घडलेला असतो. पोलीस ऑफिसर आलेले असतात ते मात्र बोटीवर लागलेल्या आगीची चौकशी करायला. इकडे रागिणी म्हणते, तू तांडेलला पैसे दिले होतेस ना? आकाश म्हणतो, हो आई, मी तांडेलला पैसे दिले होते. तोपर्यंत CID सांगतात की आम्ही बोटीवरती जी आग लागली होती ना त्या संदर्भात इकडे आलेलो आहोत, त्या संदर्भात खूप मोठी लीड आम्हाला मिळाली. आता बोटीवरच्या आग लावलेल्या रागिणी आणि अभिजितचं पूर्णपणे भांड फुटणार असतं. आता मात्र भूमी सांगत असते, हो मला सगळं माहिती आहे. म्हणजे अचानकपणे भूमीने CID आणून खूप मोठा स्फोटच केलेला असतो. म्हणजे भूमीला सगळं आठवत असतं, पण ती फक्त नाटक करत असते. हे सत्य आता आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. भूमीच्या या नाटकाचा आता पडदा उठायची वेळ आलेली असते. भूमी म्हणते, मला माहिती आहे त्या दिवशी काय घडलं होतं आत्या, बरोबर ना? असं म्हणत भूमीने रागिणीला इशारा दिलेला असतो की मला सगळं आठवतंय. आता मात्र भूमी या सगळ्यामध्ये पुढे काय खुलासा करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.